आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मस्त कुरकुरीत, बनवायला सोपे आणि खायला एकदम मस्त तांदळाच्या पिठाचे रिंग्स कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रिंग्स बनवण्यासाठी इथं मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ अगोदर चांगले मी साफ करून घेतले आहेत आणि लगेच आता घेतलेले तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. कप नसेल तर एखाद्या वाटीने किंवा ग्लासने तांदूळ तुम्ही मोजून घ्या, पण तांदूळ मोजूनच घ्यायचे म्हणजे पाणी घालायला आपल्याला अंदाज येतो. आणि हे पहा, अशा हाताने चांगले चोळून 3 वेळा तांदूळ धुवून घ्यायचे. तर 3 वेळा तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये परत पाणी घालायचं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आणि झाकण ठेवून रात्रभर तांदूळ भिजत ठेवायचे. तर झाकण ठेवून मी रात्रभर तांदूळ भिजत ठेवलेले. रात्रभर तांदूळ भिजून घेतल्यामुळे तांदूळ मस्त भिजतेत आणि मिक्सरला बारीक करताना पटकन छान असं बारीक होतेत. तर लगेच आता हे सगळं ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. तर हे पहा, मी सगळं तांदळातलं पाणी काढून घेतलेलं आहे. लगेच आता तांदूळ मिक्सरला बारीक करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. थोडे थोडे तांदूळ काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत आणि सुरुवातीला मी 1 कप पाणी घेतलेले आहे. आता गरजेप्रमाणे पाणी घालून बारीक असं हे तांदूळ आपण वाटून घेऊया. हे पहा, मी बारीक असे तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि एवढे तांदूळ वाटण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. तर लगेच आता हे मिश्रण आपण एखाद्या पातेल्यात किंवा कढईमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, मी सगळं मिश्रण कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे जे शिल्लक अर्धा कप पाणी राहिलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालून मी हे सुद्धा लगेच कढईमध्ये काढून घेते. तर आतापर्यंत ह्याच्यामध्ये आपण 1 कप पाणी घातलेले आणि अजून 2 कप ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. 1 कप तांदूळ असले तर सुरुवातीला 3 कप पाणी घालायचं. तांदूळ वाटण्यासाठी अर्धा कप आणि परत 2.5 कप पाणी आपण ह्याच्यामध्ये घातलेले. अजून ह्याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, पण लगेच सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही. कधी कधी तांदळाच्या क्वालिटीवर थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच आता गॅसवर ठेवूया. गॅसवर ठेवायचं आणि एकसारखं याला हलवीत राहायचं. तर सुरुवातीला मी थोडासा मध्यमच गॅस ठेवलेला आहे, जास्त फुल गॅस पण ठेवायचा नाही. फुल गॅस जर ठेवला तर लगेच पटकन त्याच्यामध्ये गाठी होत्यात. मध्यम गॅस ठेवायचा आणि एकसारखा असं हलवीत राहायचं थोडंसं घट्ट होईपर्यंत. फक्त 3 ते 4 मिनिटं लागतं घट्ट व्हायला. आणि गॅसवर ठेवलं की एकसारखं असं हलवीत राहायचं, याला बिलकुल सोडायचं नाही, म्हणजे मस्त मिश्रण तयार होतं. तर हे पहा, मी फक्त 4 ते 5 मिनिटं झाले गॅसवर ठेवलेलं आणि मस्त असं घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये जर काही गाठी झाल्या तर काहीच हरकत नाही. थोड्याफार त्याच्यामध्ये गाठी झाल्या तर परत असं एकसारखं त्याला हलवीत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही थोड्याफार गाठी झालेल्या आहेत त्या सगळ्या विरघळत्यात. तर मस्त असं घट्टसर मिश्रण झालेलं आहे. आणि आता इथं आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. इथं पाणी घालताना गार पाणी घालायचं नाही, गरम पाणी करून घालायचं. तर परत 1 कप पाणी मी घातलेलं आहे. परत सगळं चांगलं आता एकत्र करून घ्यायचं. आणि एक वेळा चांगलं मिश्रण घट्ट झालं आणि नंतर ह्याच्यामध्ये पाणी घातलं तर त्याच्यामध्ये बिलकुल गाठी होत नाहीत. तुम्ही इथं आता आरामात ह्याला मिक्स करून घेऊ शकता. आणि इथं आता बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरच सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर पहा, मी 1 कप पाणी घातलेलं चांगलं एकत्र केलेलं आहे आणि अजून थोडंसं ह्याच्यामध्ये अजून पाणी घालायचं आहे. तर परत अर्धा कप मी गरम पाणी घातलेलं आहे. आणि आता एवढं पाणी आपल्याला एकदम बरोबर होणार आहे, ह्याच्यामध्ये पाणी घालायची गरज पडणार नाही. तर सुरुवातीला 3 कप आणि आता इथं 1.5 कप मी पाणी घातलेलं आहे. तर 1 कप तांदळासाठी आपल्याला 4.5 कप पाणी लागलेलं आहे. तर पहा, मी पाणी घालून सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. तर इथं आता स्पॅच्युला काढून ठेवायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपल्याला हे मिश्रण 10 ते 12 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये 1 ते 2 वेळा झाकण काढून सगळं मिश्रण असं मिक्स करायचं आणि परत झाकण ठेवायचं. हे पहा, मी झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटं मिश्रण शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त असं मिश्रण आपलं तयार झालंय. अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला पाहिजे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर लगेच आता इथं गॅस बंद करायचा आणि गॅसवरून कढई खाली काढून घ्यायची. आणि लगेच आता आपण त्याचे रिंग्स बनवायला घेऊया. तर त्याच्यासाठी इथं मी अशी दुधाची पिशवी घेतलेली आहे. एखाद्या ग्लासावर किंवा वाटीत ठेवायची आणि त्याच्यामध्ये असं मिश्रण भरून घ्यायचं. मिश्रण फक्त मी 2 मिनिटं गार करून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त गार करून घ्यायचं नाही, फक्त 2 मिनिटं त्याची थोडीशी अशी वाफ जाऊन द्यायची आणि लगेच रिंग्स बनवायला घ्यायचे. तर असं पिशवीत थोडंसं मिश्रण भरून घ्यायचं आणि खालच्या बाजूने थोडंसं त्याला होल पाडून घ्यायचं आणि हे पहा असे रिंग्स बनवून घ्यायचे. तर तुम्ही वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे रिंग्स बनवून घेऊ शकता किंवा तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही बनवून घ्या. फक्त गोल गोल बनवून घेतले तरी सुद्धा खूप छान होते. तर मी 2-3 प्रकारचे वेगळे वेगळे रिंग्स बनवणार आहे. मिश्रण छान तयार झालं की असे पटापट बनविता येते, बिलकुल जास्त वेळ लागत नाही. मिश्रण पिशवीत भरून घेतलं की कढईवरती झाकण ठेवायचं, म्हणजे मिश्रण गार होत नाही. आणि थोडंफार मिश्रण राहिल्यावर शेवटला थोडंसं जर गार झालं तर परत 2 मिनिटं गॅसवर कढई ठेवायची आणि मिश्रण थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे छान असे रिंग्स बनवता येतात.
तर हे पहा, असे वेगवेगळे तुम्हाला रिंग्स बनवायचे असले तरी सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता किंवा फक्त गोल सुद्धा बनवून घेऊ शकता. तर इथं मी सगळे रिंग्स बनवून घेतलेले आहेत आणि आता हे रिंग्स आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये चांगले वाळून घ्यायचे. तर एक दिवस फॅनच्या हवेने सुकवून घेतले तरी सुद्धा चालेल, पण दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये सुकवून घ्यायचे, म्हणजे भरपूर दिवस टिकतेत. तर हे पहा, इथं मी 2 दिवस रिंग्स उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत आणि मस्त असे रिंग्स वाळलेले आहेत आणि असे चांगले कडक वाळून घ्यायचे, म्हणजे भरपूर दिवस टिकतेत. तर थोडेसे रिंग्स तुम्हाला मी तळून दाखवते किती मस्त फुगतेत. त्याच्यासाठी मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की असे थोडे थोडे करून सोडायचे आणि हे पहा किती छान फुगलेले आहेत, एकदम मस्त फुगतेत. आणि हे तळण्यासाठी तेल सुद्धा बिलकुल जास्त लागत नाही आणि बनवायचे सुद्धा एकदम सोपे आहेत. कधी कधी काय होतं, आपल्याला तांदूळ दळून आणायला वेळ भेटत नाही किंवा थोडेसे तांदूळ असल्यामुळे गिरणीवाले दळून सुद्धा देत नाहीत. तर हे रिंग्स बनवण्यासाठी आपल्याला तांदळाच्या पिठाची बिलकुल गरज नाही. सकाळी बनवायचे असले की संध्याकाळी तांदूळ भिजत घालायचे आणि सकाळी रिंग्स बनवायचे, एकदम मस्त होते. तर हे पहा, इथं मी थोडेसे तळून घेतलेले आहेत आणि किती मस्त झालेत पहा, किती छान फुगलेले आहेत पहा, एकदम मस्त असे फुगलेले आहेत आणि छान कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही असेच खाऊ शकता किंवा मसाला रिंग्स बनवून खाऊ शकता, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही खाऊ शकता. तर थोडेसे मसाला रिंग्स तुम्हाला मी बनवून दाखवते. त्याच्यासाठी मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा जिऱ्याची पावडर घ्यायची, थोडासा चाट मसाला घालायचा आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. सगळं छान एकत्र करून घ्यायचं आणि जे आपण तळून ठेवलेले रिंग्स आहेत त्याच्यावरती मसाला घालायचा आणि सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं. असा थोडासा मसाला टाकला ना एकदम मस्त लागते रिंग्स खायला, तुम्ही नक्की बनवून बघा. तर पहा, मी सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. तर असे बनवायला सोपे आणि झटपट होणारे तांदळाचे रिंग्स तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आवडले तर एक लाईक आठवणीने करा मंडळी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.